मला ना पहिल्यापासूनच खूप आवडतं अशी रांगोळी दारात काढायला, पण आमच्या इथं ना छोटी मुलं आहेत जास्त, तर ते काही जास्त वेळ रांगोळी ठेवत नाही. त्यामुळं मी फक्त माझं काही पूजा किंवा असं कार्यक्रम काय असलं ना तरच मी काढते. हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा कविता लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्र चालू झाली आहे, तर त्यामुळं आता गट पण बसलेले आहेत आणि आमच्या कॉलनीतल्या महिलांना आम्ही सगळे एकत्र येऊन पाठ करतात सप्तशृंगी माताचं. तर प्रत्येक घरी एक ना एक दिवस घेतो. तर आज माझ्या घरी आहे, तर त्यासाठीच मी इथं सगळं स्वच्छ धुवून ते घेतलं होतं अगोदर आणि मग नंतर हळदीचं लेपन केलं आणि छोटीशी रांगोळी काढली. मी मोठी काढत नाही, कारण माझ्याच घरी खोडकर म्हणजे आगाऊ दोन मुली आहेत, त्यांना पण देखवत नाही. त्या म्हणजे ते काय करतात, मी रांगोळी काढली ना ते पण काढतात, म्हणजे मी काढलेली पुसून घेतात आणि त्यांना जशी जमत तसं काढतात. त्यामुळं मला फक्त छोटीशीच रांगोळी काढावं लागती. मला ना खरंच खूप आवड आहे मोठ्या रांगोळीची, पण मला काही जास्त जमत नाही, पण तरी पण आवड आहे. तर ठीक आहे, जाऊ द्या. तर इथे मी रांगोळी काढून घेतली छोटीशी आणि नंतर मग आमच्या इथं ना आज जोगवा मागवायला मावशी आल्या होत्या. आमच्या गावाकडे नवरात्राचं प्रत्येक दिवशी जोगवा मागतात, पण इथं शहर ठिकाणी असं काही नाही, पण तरी पण ह्या मावशीनं दरवेळेस येतात. मग त्यांना मी जोगवा दिला आणि इथं आमचा सप्तशृंगी मातेचा पाठ चालू झाला होता. तर आमच्या कॉलनीतल्या महिला एवढे सारे एकत्र येतात आणि सगळ्यांनी मग पाठ केला. तर बघू शकतात आमच्या ना सगळ्यांच्या घरी आता आज आहे चौथा दिवस, तर चौथ्या दिवशी माझ्याकडे आहे. तर 3 दिवस झालं होतं. एक दिवस गायकर ताईच्या इथं, दुसरा दिवस माझे जाऊबाईच्या इथं खालीच, तिसरा दिवस झाला होता आमच्या घरी. तर अशा प्रकारेच आम्ही सगळ्यांच्या घरी एक एक दिवस पाठ करतो. तर खरंच खूप छान वाटतं आणि आमच्या कॉलनीतल्या महिलांना सगळे एकत्र येऊन काही पण सण असू द्या सेलिब्रेशन करतात, त्यामुळं खरंच खूप छान वाटतं. तर इथं आमची मुलं पण होते, त्यांचं पण चालू होती मस्ती, त्यामुळं जेवढे होईल तेवढे शांत बसवले होते, तरी खूप आगाऊपणा करत होते, म्हणून काही जणांना म्हणलं तुम्ही खाली जा. आणि नंतर मग इथं खुशी आणि देविका तरी पण त्या दोघी होत्या वरती, तरी पण त्या दोघी भांडणं करत होत्या. तर खुशीला म्हणलं तू माझ्या मांडीवर बस. तर एवढे सगळेजणी आम्ही पाठ करत होतो. त्या तिघीचं काय चालू होतं माहीत नाही. हे पाठ ना अगोदर आम्ही जिथं देवी बसवली का आम्ही तिथं करत होतो, पण तिथं ना काही अडचणीमुळं आता तिकडं जात नाहीत, म्हणून आम्ही आता असं ठरवलं की सगळ्यांच्या घरी एक एक दिवस जायचं आणि सगळ्यांच्या घरी पाठ करायचा. तर अगोदर आम्ही प्रार्थना म्हणतो, नंतर मग स्वामी समर्थ महाराजांची जप करतो 108 वेळा, नंतर मग ओम ऐम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करतो आणि नंतर मग पाठाला सुरुवात करतो. तर खरंच ना पाठ जर आपण केला ना तर खरंच खूप छान वाटतं, घरातली निगेटिव्हता बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. तर अगदी मन प्रसन्न होतं, शांत वातावरण राहतं. तर आता आमचा पाठ वाचणं झाला होता आणि शेवटला पण एक माळ आपल्याला ओम
ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे
या मंत्राचा जप करायचा आणि नंतर मग आपल्याला कुंजिका स्तोत्र याचं पठण करायचं आणि लास्टला आपल्याला क्षमा प्रार्थना म्हणायची. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी पाठ केला.
तर अशा प्रकारे आमच्या सातशृंगी मातेचा पाठ झाला आणि नंतर मग सगळ्या महिलांना मी हळदी कुंकू दिलं. दर्शन घेत होते, पण मला बोलत होते तू दर्शन घेऊ नको आज. तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांना मी फळं आणले होते, म्हणजे केळी आणली होती प्रसादासाठी. आणि मग सगळ्या महिलांना केळी दिली आणि नंतर मग सगळ्यांना चहा ठेवला होता. तर त्या चहा नको म्हणत होते, पण म्हटलं घ्या आता, उपास पण असतो सगळ्यांना 9 दिवसाचा आणि मलाच नसतो. त्यामुळे मग इथं अगोदर मी त्यांना केळी खायला दिली आणि नंतर मग चहा ठेवला. आणि तर अशा प्रकारे आमचा आज पाठ झाला. तर खरंच खूप छान वाटत होतं. आमच्या खुशीला तर अगोदर केळ पाहिजे होतं, कारण तिला तर खूप आवडतात. आणि मी केळ आणले होते आणि त्या मावशीने पण त्यांच्यातर्फे थोडेसे त्यांच्या प्रसाद म्हणून त्यांनी पण केळ आणले होते. आणि ह्यांचं काही तर गप्पा चालू होतं, ह्यांनाच माहिती, ह्यांची अशीच मस्ती राहते बरं चालू. तर ठीक आहे, जाऊ द्या, मस्ती केल्याशिवाय आपण करमत नाही, पाहिजेच थोडंफार. नंतर मग महिलांना चहा केला आणि मग सगळ्यांना चहा दिला. आणि मग संध्याकाळच्या टायमाला
दिवाबत्ती करून घेतली आणि मग आरती करून घेतली. ते आले होते, मग त्यांना म्हणलं आपण दोघांनी आरती करून घेऊ. मग आम्ही जोडीने आरती केली. आणि मग संध्याकाळच्या टायमाला आम्हाला आज जायचं होतं गरबा खेळायला. तर आज होता येलो कलर. तर देविकाने पण छान असा फ्रॉक घातला होता आणि माझ्याकडे पण येलो कलरची साडी होती. तर मग देविकाचं तर चालू होतं ठुमकं लावणं.
तिला काय होतं काय माहिती, जरासं गाणं लागलं लगेच अंगातच भूत शिरतं आणि लगेच डान्स करायला लागते. इथं आमची सगळ्याची तयारी झाली होती आणि कोणाची बाकी होती, कोणाचे मुलं रडतात तर कोणाचं डोकं विसरणं चालू होतं. आणि हे बघा इथं सगळ्या बाकीच्या बाया आवरून बसल्या होत्या. मग सगळ्यांचं आवरल्यानंतर आम्ही चाललो होतो. तर आम्ही नेहमी जातो त्या रस्त्याने चाललो होतो, पण तिकडून पाऊस पडल्यामुळे सगळा चिखल झाला होता, म्हणून आम्ही दुसऱ्या गलीतून गेलो होतो. तर एवढे जणी आले होते आणि अजून बाकी होत्या पाठीमागं. मग तिथं गेले का नाही तर काही जणी गेले होते देवीचं दर्शन घ्यायला आणि काही जणी लगेच चालू केला गरबा. तर त्यामध्ये मी पण एकच आहे, म्हणजे गेले की गरबा खेळायला. मग देवीचं दर्शन काही केलं नाही, म्हटलं एक नंतर करता येईल. तर एवढ्या सगळ्यासोबत गरबा खेळायला ना मज्जाच वेगळी राहते. आणि आमच्या कॉलनीतल्या मुली पण ना खूप उत्साही आहेत,
त्यांच्यामुळेच आम्हाला पण उत्साह येतं.
तर अशा प्रकारे आता आम्ही गरबा खेळतो, तुम्ही बघा. आणि तुमच्या इकडं पण असं काही असतं तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि
तुम्हाला आमचा गरबा कसा वाटतो ते पण नक्कीच सांगा.
आम्हाला काही एवढं गरबा खेळायला जमत नव्हतं, पण इथं कसं आहे, इथं कोणी पण कसंही खेळतं, कोणी कोणाकडे लक्ष देत नाही. त्यामुळे इथं मन मोकळं करून इथं डान्स पण करू शकतो आणि गरबा पण खेळू शकतो. मला ना अगोदर काही जमत नव्हतं, आता मी फक्त 2 वर्षापासूनच खेळते. अगोदर 3 वर्ष तर काही अडचणीमुळे मला इथं खेळायला पण जमत नव्हतं आणि 2 वर्षापासूनच मी थोडं थोडं शिकले आणि ह्यांचं बघून मी सगळ्यांचं खेळते. नंतर मग आम्ही बाहेर आलो आणि देविकाला खायची होती आईस्क्रीम, मग तिला आईस्क्रीम खाऊ घातली. आज खुशी नव्हती, त्यामुळे आमच्या देविकाची मज्जा होती. तिला म्हणलं एकच घेऊन आपण दोघी शेअर करून खाऊ. तर ठीक आहे, मग आम्ही दोघी घरी आलो. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.